बाप्पाच्या आशीर्वादाने Rajveer पर्यंत पोहोचू शकेल का Mayuri? Rajveer मयुरीची होणार भेट. अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. फायनली मयुरीला कळलेलं आहे की खरा Rajveer नाही आहे, जो Rajveerच्या वेशात आहे तो कोणीतरी खोटा Rajveerची कॉपी करत आहे. हे फायनली मयुरीच्या आता ध्यानात आलेलं आहे आणि त्यानंतर आता मयुरीने प्रण घेतला आहे की काही झालं तरी ती तिच्या खऱ्या Rajveer पर्यंत पोहोचणार आहे आणि ह्यात सगळ्यात तिला करणार आहेत बाप्पा मदत. बाप्पाचं स्वागत होत आहे आणि Mayuri सुद्धा बाप्पाचं स्वागत करण्यासाठी तयार झालेली आहे. तितक्यात होतं असं काही की मयुरीची Rajveerवर नजर पडते. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की नक्की Mayuri Rajveer पर्यंत पोहोचू शकेल का, बाप्पा तिला इशारा देऊ शकेल का Rajveerच्या पत्त्याचा, आणि सोबतच Rajveer आणि Mayuri मिळून करतील का आर्यनचा पर्दाफाश, हे बघणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होत आहे. Mayuri आणि Rajveerमध्ये खोट्या Rajveerमुळे दुरावा आलेला दिसतोय. आता बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की दोघांची आता नवीन सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने कशी होते आणि Mayuri Rajveer पर्यंत कशी पोहोचते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.